काही दिवसांपूर्वी ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थांबद्दल चुकीचं वक्तव्य केल्यानं अनेकांच्या भावना दुखावल्यात. त्यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात कोल्हापूर शहर व जिल्ह्यातील स्वामी भक्त आता आक्रमक झालेत. त्यामुळंच ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात कोल्हापुरात स्वामी भक्तांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकातून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकलाय. या मोर्चावेळी ज्ञानेश महाराव यांच्या विरोधातील फलक स्वामी भक्तांनी हातात धरले होते. तसेच स्वामी समर्थांचा जय जयकार करत हा मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी ज्ञानेश महाराव यांना लवकरात लवकर योग्य ती शिक्षा करण्याची मागणी स्वामी भक्तांकडून करण्यात आली आहे.
Shri Swami Samarth, Jai jay Swami Samarth. 22 August रोजी जो संभाजी ब्रिगेडचा कार्यक्रम झालेला आहे, त्यात ज्ञानेश महाराव या व्यक्तीने महाराजांबद्दल बेताल वक्तव्य करून त्याचबरोबर निवेदिता सराफ यांच्या देखील भावनांचा अपमान केलेला आहे. त्यांनी बोलताना असे बोललेले आहे की निवेदिता सराफ ज्या बोललेल्या आहेत की आम्ही उडी मारली तर महाराज झेलतील, आणि त्यावर त्यांनी असं हास्यास्पद असं वक्तव्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो की निवेदिताताई सराफ हे ज्या काही बोललेले आहेत ह्या अतिशय पुरोगामी विचारसरणी त्यांनी मांडलेल्या आहेत. ह्या माणसानं स्वामी समर्थांबद्दलचा काडीचा अभ्यास केलेला नाही आहे का निवेदिताताई सराफ जे बोललेले आहेत त्याच्याबद्दल काडीचा अभ्यास केलेला नाही की स्वामी समर्थ भक्त जे अगणित आहेत ज्यांच्या भावना स्वामींबद्दल काय आहे ह्याचा अभ्यास केलेला नाही. महाराजांचे भक्त उगाचच म्हणत नाहीत की अशक्य ही शक्य करतील स्वामी, ह्या भावनांचा तर विचार त्यानं करायला पाहिजे होता. महाराजांचे भक्त काही खुळे नाही आहेत महाराजांचं नाव घेऊन सगळ्या गोष्टीत प्रयत्न करायला. आज सर्वजण स्वामी भक्तांनी मिळूनच हा मोर्चा काढलेला आहे. ह्यात कुठलाही पाहुणा नाही, कुठलाही राजकीय हस्तक्षेप नाही, फक्त आणि फक्त स्वामी भक्त ह्या सर्वांनी मिळूनच ह्या मोर्चाचे नियोजन केलेलं आहे. आणि आमच्या भावना ह्या शासनाच्याद्वारे कायदेशीर आणि सनदशीररित्या पोचून देत आणि कायद्यानं किंवा शासनानं आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. मोर्चाच्या माध्यमातून ही जी बेताल वक्तव्य केलेले आहेत योग्य ती कलमं लावून त्यांच्यावर गुन्हा नोंद करून लवकरात लवकर त्यांना शिक्षा व्हावी आणि परत कुणीही हे असं वक्तव्य करू नये किंवा कुठल्या धर्माबद्दल, कुठल्या जातीबद्दल कुणाच्या भावनेचा अनादर करू नये, ही आमची शुद्ध भावना आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.